पेण तालुक्यातील रावे गावातील जिल्हा परिषद शाळा पूर्णपणे मोडकळीस आली असून पावसाळ्यात प्रतिवर्षी गळती लागते. अशावेळी मुलांना बसायलाही जागा नसते. यावर्षीही जोरदार पावसामुळं संपूर्ण शाळेला गळती झाल्यानं मुलांनीच हातात झाडू घेऊन त्याचं पाणी काढलंय. याबाबत ना ग्रामपंचायत गंभीर ना जिल्हा परिषद गंभीर. त्यामुळे मुलांना शाळेत रेनकोट घालून बसण्याची वेळ आली आहे. पालकांनी मुलांना शाळेत पाठवायचं की नाही असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय.
शाळेत पोरी झाडताना बघा, झाडताना झाडू मारताना पाण्यावर.